आज ही निवडणुकीचा काळ असतानाची एका अर्थानं पत्रकार परिषद होते आहे. निवडणुकीची रणधुमाळी चालू असली तरीसुद्धा काही तातडीचे प्रश्न असतात आणि म्हणून त्या तातडीच्या प्रश्नांना तातडीनं जाहीर वाचा फोडणं आणि प्रसंगी निवड निवडणुकीच्या काळात सुद्धा काही आंदोलन करायची पाळी आली तर ते आंदोलन करणं आणि ते आंदोलन करण्याशिवाय जर गत्यंतर नसेल तर ते मागे पुढे न पाहता लोकांच्या निदर्शनास आणून देऊन लोक उठणार असतील तर ते आंदोलन करणं, या दृष्टीनं आज आम्ही पत्रकार परिषद ही घेतोय. या ठिकाणी ह्या प्रश्नांच्यामध्ये पाण्याचा प्रश्न हा अतिशय तातडीचा आणि अत्यंत उन्हाळ्याच्या काळामध्ये ज्या वेळेला लोकांनी लाखो रुपयांची गुंतवणूक शेतीमध्ये करून जी पिकं केलेली असतात ती पिकं जाळण्याचा ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला एखादा माणूस, कुटुंबातला माणूस जिवंत जाळल्यासारखा एक चटके ज्या वेळेला शेतकऱ्याला बसत असतात आणि ते चटके ज्यांना माहीत आहेत त्यांच्या संवेदना या प्रश्नांनी जागृत झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून त्या जागृत आमच्या झाल्यामुळंच आम्ही आज हा प्रश्न मांडतोय की जे काही पाणी आत्ता बी जे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या तीस चाळीस वर्षापूर्वी हे पाणी मिळवलं लढ्यातून, बऱ्याचशा गोष्टींचा इतिहास ज्यांना माहीत नाही ते सुद्धा आता पाण्याच्या प्रश्नावर सुद्धा निळवंड्याचं पाणी आणणारे आम्ही वगैरे अशा प्रकारचे श्रेय घेणारे लोक पुढे येत आहेत, ते त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. कोणाला कशाचं श्रेय घ्यायचं ते त्यांनी घ्यावं. ज्यांचा काही सहभाग नसतो, ज्यांना काही इतिहास माहीत नाही, निळवंडे धरणाचा इतिहास माहीत नाही, ते सुद्धा निळवंडे धरणाचे आम्हीच आणलं, आम्हीच केलं अशा प्रकारचे दावे करणारे लोक भरपूर आहेत. त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. प्रश्न हा आहे की एकूणच सरकारच्या बाबतीमध्ये जनतेच्या आणि प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्यासंबंधी काही दूरदृष्टीनं निर्णय घ्यावेत, पुढं काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार करून निर्णय घ्यावेत असा कोणाच्याही मनामध्ये काही कसलाही विचार नाही आणि निव्वळ राज्य चाललंय म्हणजे चाललंय अशा प्रकारचं जे काही जो कारभार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून एक तर पहिली गोष्ट म्हणजे पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये जी दूरदृष्टी पाहिजे, सबंध महाराष्ट्राचं चित्र डोळ्यासमोर ठेवून मराठवाडा एरिया, मराठवाड्यातली बीडपासून खालचा सगळा महाराष्ट्र आहे तो पाण्याचा पासून वंचित राहिला. आमच्या जे काही आम्ही हे भांडून पाणी मिळवलं तर ही कुठली संकल्पना त्यावेळेला आम्ही असं, मी ज्या वेळेला आंदोलन केलं त्यावेळेला असं लोक मला म्हणत होते की ब्रिटिशांनी हे बांधून दिलेलं पाणी आहे, ब्लॉकला बांधून दिलेलं पाणी आहे आणि तुम्ही आंदोलन करणार म्हणजे हा त्या काळातला कायदा तुम्ही कसा मोडणार, तुमचा काहीतरी गैरसमज आहे, तुमचं का आंदोलन यशस्वी होणार नाही असं मला म्हणत होते. पण लोकशाहीमध्ये ज्या वेळेला जे काही त्या काळामध्ये तुम्ही कायदे केले असतील ते कायदेसुद्धा जर अन्यायाचे असतील तर ते बदलवले पाहिजेत आणि त्या अर्थानं आंदोलन केलं आणि ते यशस्वी झालं. दोन आंदोलनं केवळ एक पाणी बदलण्याचं आंदोलन केवळ akole तालुक्यानं केलं. मी रुग्ण मोर्चा काढला आणि त्याच्यामध्ये पिचड साहेबांनी परवानगी मागून त्या मोर्चात आले आणि ते आंदोलन यशस्वी सगळ्यांनी मिळून केलं. नंतर सर्वपक्षीय झालं आणि त्यानंतरचे एक मीटर हटावचं आंदोलन, त्याच्यामध्ये संगमनेरचेही लोक सामील झाले होते. तर ही दोन आंदोलनं एक एका तालुक्यानं केलं आणि दुसरं दोन तालुक्यांनी केलं, परंतु त्याला राज्याला राज्याचे निर्णय झाले शेतकऱ्यांच्या दृष्टीनं. मीटर हटावसुद्धा वसंतदादांकडे आम्ही त्यावेळेला गेलो आणि त्यांनी सांगितले की तुम्ही फार चांगलं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काम करताय, मी उद्यापासून लगेच हे मीटर फेकून द्या म्हणून सा सगळ्या खात्याला आदेश देतो आणि तुमचं विजेचं बिल हे हॉर्सपॉवरवर उद्यापासून येईल, अशा प्रकारची व्यवस्था. असं एक कायदे लोक उठल्यानंतर आणि सरकार किंवा जर मुख्यमंत्री संवेदनशील असतील तर त्या प्रश्नाला निश्चितपणानं वाचा फु फुटू शकते. आणि त्याप्रमाणे हा पाण्याचा कमिटेड वॉटर ही जी संकल्पना होती ती कमिटेड वॉटरची ब्रिटिशांच्या काळातली संकल्पना त्या आंदोलनानं मोडली आणि या भागाला विशेषतः अकोला संगमनेरला तीस टक्के भंडारदऱ्याचं पाणी मिळालं. परंतु हे पुरेसं नाही, हे मिळाल्यानंतर याची शाश्वती द्यायला पाहिजे एक, आणि दुसरी गोष्ट जे काही कमी पडतंय पाणी त्या कमी पडणाऱ्या पाण्याच्या संबंधीसुद्धा सरकारकडे काही नियोजन पाहिजे. तालुक्यातले जे कोणी प्रतिनिधी असतील त्या त्या तालुक्यांमधले जे प्रतिनिधी असतील त्यांनीसुद्धा त्या दृष्टीनं विचार केला पाहिजे, विचारविनिमय लोकांच्या बरोबर विचारविनिमय केला पाहिजे की काय तुमच्या डोक्यात संकल्पना आहेत. तर हे काही न करता आम्ही काहीतरी वरून सरकारच्या मार्फत येणारे पैसे वाटले म्हणजे आमचं काम भागलं, आमचं लोकप्रतिनिधित्वाचं काम भागलं एवढं म्हणून चालणार नाही. आम्हाला कोणावर दोषारोप करायचे नाहीत, परंतु परिस्थिती अशी आहे की लोकांचे प्रश्न म्हणजे नेमके काय, लोकांच्या प्रपंचाशी निगडीत असलेले प्रश्न म्हणजे लोकांच्या हातामध्ये येणारं उत्पन्न जे आहे ते उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं सरकारनं काय करायला पाहिजे हा एक विचार, आणि वाढलेलं उत्पन्न टिकेल कसं याचा विचार करणं. तर त्या दृष्टीनं वाढीव उत्पन्न यायचं असेल तर लोकांच्या सगळ्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणीसुद्धा मिळालं पाहिजे. आणि डोंगरा कंगरामध्ये म्हणजे या akole तालुक्याच्या डोंगर टेकड्यांवर राहणारा जो आदिवासी माणूस आहे त्याला पावसाळ्याच्या चार महिन्यामध्ये पाण्यात राहावं लागतं आणि उन्हाळ्यामध्ये मात्र चार चार मैल अजूनही स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षात पिण्याचं पाणीसुद्धा मिळत नाही आणि मग पाण्याचे हिशोब लावले जातात आणि म्हणून पाणी अडवायचं नाही अशा प्रकारचा विचार केला जातो. हा जो मूर्खपणा आहे, तर एकूण पडणारं पाणी आणि ते एकूण पडणारं पाणी जर पश्चिम घाटामध्ये नुसता विचार होतो, ते पाणी जर अडवलं आणि इकडं जर पूर्वेकडं घेतलं तर सगळं विदर्भ मराठवाड्यासह सुद्धा एकूण पाण्याचा विचार करून ते पाणी अडवून लोकांना ते वितरित करणं आणि बागायत वाढवणं, लोकांना समृद्धी मिळवून देणं, अशा प्रकारची कामं करण्याचा कोणाच्याही डोक्यामध्ये विचार दिसत नाही. ही एक अत्यंत शोकांतिका आहे या महाराष्ट्राची. आणि म्हणून या निमित्तानं आम्ही असं निदर्शनास आणून देऊ इच्छितो की हे निदान जे आम्ही लढून मिळवले पाणी ते तरी आम्हाला घेऊ द्या. तुमच्या डोक्यामध्ये काही विस्ताराचं काही करायचं नसेल तर ते करावं, यासाठी सुद्धा एक तर माझ्यासारख्याचं वय आता शहाऐंशीमध्ये आहे मी, आणि अशा अशा या वयामध्ये भागीदारी करावी की नाही असा मी विचार करतो, परंतु ज्या वेळेला जोपर्यंत हे दिसतंय तोपर्यंत तरी ही भागीदारी केली पाहिजे. आणि म्हणून हे पाणी जे काही आता जे या प्रवरेचं रोटेशन मोठ्या प्रमाणात पंचवीस एक दिवसाचं सोडलं आहे, एक तर हे रोटेशन सोडल्यानंतर ते किती दिवसाचं आहे याच्या संबंधीची लोकांना काही कल्पना दिलेली नाही. मला स मी दररोज बातम्या घेत होतो तर काही लोक म्हणायचे की पाच दिवस पिण्यासाठी पाणी सोडले आणि यापूर्वीच्या काळामध्ये पिण्यासाठी फक्त ज्या वेळेला पाणी सोडलं जायचं त्यावेळेला दोन तास पाच दिवसापुरती वीज द्यायची अशा प्रकारचे निर्णय होत होते आणि ते आम्ही मान्य करत होतो की पिण्याचं पाणी खाली गेलं पाहिजे, ते उचलायला जर आपण पाच दिवसाच्या काळात केलं तर खाली पोचणार नाही, म्हणून आपण तेवढं सहकार्य केलं पाहिजे. ही लोकांचं सहकार्य आम्ही देत होतो. आणि मोठं रोटेशन ज्या वेळेला असेल त्यावेळेला अशा प्रकारची जाच कधीही यापूर्वी झाला नाही. आणि म्हणून हे रोटेशन जर पंचवीस दिवसाचं असेल आणि पंचवीस दिवसाच्या एवढ्या मोठ्या काळासाठी जर दोनच तास ते वीज देणार असतील तर त्यासंबंधी मग पुन्हा एकदा पुन्हा akole तालुक्यामध्ये पूर्वीचं जे काही रौद्र स्वरूप आहे आंदोलनाचं ते रौद्र स्वरूप धारण करून आणि हे जे काही चालू पाणी आहे ते चालू पाणीसुद्धा मग बंद करायचं की काय किंवा कोणत्या स्वरूपाचं आंदोलन करायचं याच्या संबंधीची चर्चा लोकांमध्ये जागृती आम्हाला करावी लागेल आणि ती जागृती करून यांना जरा धडा शिकवावा लागेल सरकारला की कुठल्याही प्रकारची लोकांना कल्पना न देता अशा प्रकारचे अविचारी निर्णय तुम्ही कसे काय घेता.
तेव्हा हे जे हा जो अविचारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे की पंचवीस दिवसाचं एवढं मोठ्या रोटेशनच्या काळामध्ये सुद्धा दोनच तास फक्त लाईट द्यायची, यासंबंधी आम्ही पहिलं तहसीलदारांना निवेदन देणार आणि ते निवेदन याच स्वरूपाचं देणार की अशा प्रकारचा हा दोनच तास लाईट देण्याचा निर्णय तुम्ही मागे घेऊन आणि या पंचवीस याच्यासाठी हा तुम्ही रात्रीचं एक आठवडा, दिवसाचा एक आठवडा असं देताच आहे, त्याच्यामध्ये रात्रीचे बरेच लोक आपल्या मोटरी बंद ठेवतात आणि दिवसा फक्त वापर होतो, तेव्हा त्या निमित्तानं तुमची बचत होतेच आहे अर्धी, तेव्हा रा ते तुमचं पाहिजे तर तसंच चालू ठेवा, परंतु दोनच तास वीज द्यायची हे आम्ही चालू देणार नाही, अशा प्रकारचा इशारा या पत्रकार परिषदेच्या मार्फत तुमच्या आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला देतोय. तो निर्णय त्यांनी मागे कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतलाच पाहिजे. जर ते तसं असेल, पंचवीसच्या पंचवीस दिवस दोनच तास देणार असतील तर तो निर्णय मागे घेतलाच पाहिजे, असा आमचा आग्रह आणि इशारा आहे सरकारला. जर समजा असा निर्णय मागे घेतला नाही तर प्रखर आंदोलन करावं लागेल, हा एक. आणि त्यानंतर मग दुसरा जो काही विषय आहे कारखान्याचा, तो कारखान्याचा विषय तर माझ्या दृष्टीनं तर तो हाताबाहेर गेलेला आहे. म्हणजे आता निर्लज्जपणाचा कळस झालेला आहे की कर्ज किती घ्यायचं याच्या संबंधी आणि त्या कर्ज घेणाऱ्या घेणाऱ्या मंडळींचं धाडस मी पाहिल्यानंतर किती धाडस वाढले ह्या राज्यकर्त्यांच्या नालायकपणामुळं की कुठल्याही परिस्थितीत ते आता ती काय एन सी डी सीचं कर्ज किती एकशे दहा कोटी का किती नेमकं मिळालं आहे का एकशे तीस कोटी मिळाले ते नक्की आकडा नक्की माहीत नाही, परंतु त्या संबंधीची सुद्धा कुठलीही शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा नाही. आम्ही समक्ष चर्चा केली, बी जे साहेब आम्ही समक्ष चर्चा केली की या संबंधीची काहीतरी लोकांबरोबर समक्ष चर्चा केली पाहिजे, परंतु तशी काहीही चर्चा न करता परस्पर काहीही निर्णय घेतले जातात. आणि एवढंच नाही तर आता मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मागच्या ताळेबंदाप्रमाणेच कर्ज आहे पावणे दोनशे कोटी, त्यांनी जे काही पुनर्मूल्यांकनाची रक्कम आहे ती जिंदगीला टाकून जे काही पैसे वाढवलेले आहेत म्हणजे त्याच्या तोट्याची स एकशे तीस ते तेहतीस कोटी हा चालू तोटा मागच्या ताळेबंदाला आहे आणि पावणे दोनशे कोटी ही रक्कम आहे जिंदगीला टाकलेली. असं तीनशे कोटीचा तोटा मागच्या वर्षी आहे, त्याच्यामध्ये यंदा चाळीस ते पन्नास कोटी तोट्याची भर पडणार आहे. दोन कारखाने उभे राहतील अशा प्रकारचा तोटा आहे निव्वळ, म्हणजे कर्ज त्यातलं किती आहे याचा विचार नीटपणानं तो आकडे बाहेर येतील आता ह्या याच्या निमित्तानं. तेव्हा कारखान्याचं हे सगळ्या महाराष्ट्रातलं चित्र आहे. कन्नड कसा बंद केला, अमका कसा के बंद पडला, पंढरपूरचा कारखाना कसा बंद पडला, हा कारखाना शंभर टक्के बंद पडणार, म्हणजे हा शाप नाही आहे, तो बंद पडावा अशी इच्छा म्हणून नाही आहे, परंतु तो शंभर टक्के बंद पडणार असं माहीत असूनसुद्धा कर्ज घेण्याचा जो काही धाडसीपणा, नादानपणा चाललेला आहे, तर त्याच्यामध्ये पंढरपूरचं जा जा जागतं उदाहरण आहे की आता ताबडतोब म्हणजे मागच्या वेळेला नव्वद कोटी शेवटच्या वर्षी ज्या वेळेला त्या कारखान्याला थक हमी दिली सरकारनं, ते नव्वद कोटीचे पैसे मिळाल्यानंतर सुद्धा त्याच वर्षी तो कारखाना बंद पडला. आणि हा कारखानासुद्धा, अगस्ती कारखानासुद्धा आता जे काही त्याला कर्ज मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे असं माझ्या कानावर जो जे आहे, तो कर्ज मिळवण्याचा प्रयत्न म्हणजे एकदाचे जे काही मिळतील ते पैसे उधळून टाकायचे आणि ते पुन्हा ज्या वेळेला बंद पडेल त्यावेळेला काखा वर करून निघून जायचं. कारण लोक काही कोणाला बंद पडला कारखाना तर त्याला काही मारहाण करीत नाहीत, हा सगळ्या महाराष्ट्रात अनुभव असल्यामुळं असला निर्लज्जपणा हा चालू आहे आणि तो आपल्या अगस्ती कारखान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चितपणानं अनुभवाला येणार आहे. तेव्हा त्या बाबतीमध्ये सुद्धा जे काही पाहत राहणं या पलीकडं आपल्यासमोर बी जे साहेब मला हे दिसत नाही, कारण त्यांनी इतका कारखाना रसातळाला नेलेला आहे की की तो कारखाना उजरण्याची शक्यता अजिबात नाही. परंतु तरीसुद्धा निदान शेतकऱ्यांचे हे जे काही पेमेंट वगैरे राहिलेले आहेत, ह्या पेमेंट राहिलेल्या यालासुद्धा याला तरी निदान अग्रक्रम देऊन त्यांनी जे काही ते दिल्लीहून पैसे येणार आहेत ते पैसे पहिल्यांदा शेतकऱ्यांचे आणि बँकेचं जे काही कर्ज असेल ते द्यायला पाहिजे, म्हणजे ते तेवढं कर्ज तरी डोक्यावरचं कमी होईल. परंतु ते आणखी शे दीडशे कोटी कर्ज काढण्याच्या विचारात आहेत असं असं जेव्हा मला समजलं तर म्हणजे हा तर निर्लज्जपणाचा कळस आहे खरं म्हणजे. तर ह्या सगळ्याच ह्या सगळ्याच प्रश्नांची तर हा कारखाना कर्जबाजारी होऊ देण्यासाठी म्हणून जी पथ्य पाळायला पाहिजे होतं, माझी अपेक्षा तर अशी होती की हा नव्या दमाचे आमदार आपण निवडून दिले होते आणि एक ह्या तालुक्यामध्ये या तालुक्यातल्या लोकांनी क्रांती केली होती की कुठल्याही प्रकारचं पैशाचं पाठबळ नसणाऱ्या आमदाराला, तरुण आमदाराला लोकांनी इतक्या प्रचंड म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या जेवढ्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांच्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतदान करून आणि या ठिकाणी या आमदारांना निवडून दिलं. पहिल्यांदा ह्या कारखान्याचा प्रश्न, या कारखान्याचा भ्रष्टाचार हा विधानसभेच्या वेशीवर टांगायला पाहिजे होता, ही अपेक्षा मी या तालुक्याच्या आमदारांच्याकडून केलेली होती, त्यांना बोललेले होतो, परंतु तो मात्र अपेक्षाभंग या ठिकाणी के त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्यामुळं लोकांची जिथं रोजीरोटी आहे मी स्वतः माझ्या ऊसाचा प्रश्न चालू वर्षी मी यंदा जो काही ऊस लावलेला आहे तो कुठं घालायचा असा प्रश्न माझ्यासारख्या समोरसुद्धा उभा राहिलेला आहे. तेव्हा हे जे दोन्ही प्रश्न आहेत या दोन्ही प्रश्नांच्या बाबतीमध्ये शेवटचं हत्यार हे आंदोलन असतं. या दृष्टिकोनातून या दोन्ही प्रश्नांच्याकडे आम्ही पाहतोय. कदाचित ही कारखान्याची केस तर माझ्या दृष्टीनं ती म्हणजे कारखान्याचा मृत्यू हा ठरलेला आहे, परंतु तरीसुद्धा त्याच्या त्या मृत्यूच्या पर्यंतच्या दारात जाईपर्यंत तरी यांनी खाण्याचं बंद करावं, ते खाण्याचं बंद यांचं होत नाही. म्हणजे जे काही गोष्टी समजतायत तर त्या गोष्टी आता सगळ्या सांगत बसणं जरा त्या स्पष्ट उघड झाल्यानंतरच बोलता येतील. परंतु इतकं वाईट काम ह्या akole तालुक्याच्या सारख्या क्रांतिकारी जनतेच्या तालुक्यामध्ये इतका वाईट व्यवहार ह्या सहकारामध्ये चालेल असं स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. ते चालल्यामुळं पूर्णपणे लोकांचं जवळपास लोक पंधरा वीस वर्ष पाठीमागं लोकांचे सगळे संसार गेलेले आहेत. आणि अशा याला स ह्या दोन्ही प्रश्नांच्यावर आम्ही लोकांमध्ये जागृती करण्याचं काम निश्चितपणानं करायचं हाती घेणार आहोत. त्या दृष्टीनं सरकारनं मात्र पहिल्यांदा पाण्याच्या दृष्टीनं पहिल्यांदा निर्णय घ्यावा की हे जे काही दोन तास फक्त लाईट देण्याचा निर्णय घेतलेला आहे तो ताबडतोब रद्द करावा, अशा प्रकारची मागणी करून बाकीचे निर्णय जे आहेत त्यांच्या संबंधीचे जे याच्याप्रमाणे येतील, क्रमाप्रमाणे जे काही आंदोलनाचं हे येईल त्याप्रमाणे आम्ही आंदोलनं करणार आहोत. एवढंच हे करून थांबतो आणि लोकांनी त्याला साथ द्यावी एवढी मी लोकांना आवाहन करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.